माझं नाव बाळू मरले. मी राहतो घाटाळपाड्यामध्ये आणि जी आमची आज शेती जी आहे ती भरपूर शेती आहे. आम्ही शेती करायचो, पण लाईटचा प्रॉब्लेम यायचा आणि डिझेल तर सध्या एकदम महागच झालेलं आहे, त्याच्यामुळे डिझेल पंप पण बंद पडायचे. त्याच्यानंतर मग आम्ही काही ठिकाणी फिरलो, काही ठिकाणी जाऊन आलो, परंतु आम्हाला एक असं समजलं की केशवसृष्टी ग्रामविकास योजना ही ह्या याच्यावरती काम करते. मग ते सरांना पण माहिती पडलं, आमचा गाव त्यांनी ते त्यांच्यामध्ये समाविष्ट करून घेतल्यानंतर केशवसृष्टीने प्रत्यक्षात येऊन तिथं बघितलं की ह्या शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था आहे की नाही. त्याच्यानंतर खरोखरच त्या लोकांनी आमच्याकडे पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे करून दिली. पण त्याच्या अगोदरची जी परिस्थिती होती, तर आमच्याकडे पाणी कमी प्रमाणात शेतामध्ये यायचं आणि काही लोकं स्थलांतरित व्हायची. स्थलांतरित होणं म्हणजे दुसऱ्याकडे कामाला जाणं आणि स्थलांतरित होणं गेल्यानंतर तिथे मजुरी अत्यंत कमी प्रमाणात मिळायची. म्हणजे माझ्या आठवणीत 7 रुपयापासून तर 20 रुपयापर्यंत मी मजुरी केलेली आहे. आणि त्याच्यामुळं कसं का मुलांचं शिक्षण घेणं, मुलं पुढचं पिढीला पुढे मार्गदर्शन करणं किंवा त्यांच्या शिक्षणासाठी पैसा कमी पडायचा. आणि त्याच्यामुळं केशवसृष्टीने जी योजना राबवली आमच्याकडे आणि ती राबवल्यानंतर आमच्या प्रत्येक साधारण 50 ते 60 शेतकऱ्यांना पाणी शेतामध्ये पोहोच झाले आणि संपूर्ण आमचा गाव एक पण असं घर शिल्लक राहिलं नाही का त्यांच्या शेतामध्ये पाणी गेलं नाही. प्रत्येक शेतामध्ये पाणी गेले आणि प्लस त्यांनी आम्हाला ड्रीप इरिगेशन पण बसवून दिलेलं आहे. मग सगळी ड्रीपवरती आता काम चालू आहे आणि ड्रीपवरती काम चालू असल्यानंतर काय होतं, पाणी देणं ड्रीपमधून द्यावं लागतं, पाणी वेस्टेज जात नाही. दुसरं म्हणजे खतं ड्रीपमधून द्यावी लागते, तीसुद्धा वेस्ट वेस्ट जात नाही आणि त्याच्यामुळं आमचं काम जे होतं ते कमी झालं. म्हणजे जी मेहनत आमची जास्ती करायची, म्हणजे जर ड्रीप इरिगेशन नसेल तर बेडणी गवत होणं, ते बेडणं, त्याची मजुरी खर्च जास्ती यायचा. ड्रीप इरिगेशन आल्यामुळं जो खर्च होता आमचा तो खर्च बचत झाला, म्हणजे याचा अर्थ आमचं उत्पन्न वाढलं त्याच्यामध्ये. आणि दुसरं त्याच्यानंतर विषय आला आमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न. आता माझ्या स्वतःच्या मुली 2 कृषी झालेल्या आहेत आणि काही मुलं आता 12वीला आहे मुलगी, तर यांचं शिक्षण पुढे घेण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. मग जे आम्हाला आता पाणी आलेलं आहे, शेतामध्ये पाणी आलेलं आहे, आता आम्हाला मोठे जर शिक्षण घ्यायचं असेल तर आम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी आम्हाला शिक्षण घेऊ, आमची एखादी मुलगी चांगली होऊ शकते, चांगलं असं माझंच प्रश्न नाही तर अख्खा शेतकऱ्यांचं जो प्रश्न आहे तो शिक्षणाचा अगदी चांगल्या प्रकारे होईल. आणि जे केशवसृष्टीने आमच्याकडे चांगल्या दृष्टीनं पाहिलेलं आहे, आम्ही पण त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. सगळी लोकत्र एकत्र येऊन आम्ही त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, एकत्र येऊन सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यामुळे केशवसृष्टीने आमच्यामुळे मोठे उपकार केलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करीत असताना आज प्रत्येक शेतकऱ्याकडे पैसे आहेत आणि त्याच्यामुळं मी केशवसृष्टी आणि उत्कर्ष मंडळचे आभारी आहे. धन्यवाद.